सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
vengurla तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडी येथील सासरवाडीच्या नर्सरीत माणगाव तळीवाडी येथील तरुण वसंत उर्फ सागर प्रभाकर भगे वय वर्ष बत्तीस याचा मृतदेह मंगळवारी तेरा ऑगस्टला सकाळी आढळला होता. या प्रकरणी vengurla पोलिसांनी त्याची पत्नी आणि सासू सासरे यांना अटक केली होती. त्यावेळी त्यांना सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर त्यांना पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्या तिघांना तीस ऑगस्टपर्यंत न्यायालयीन कोठडी देऊन त्यांची सावंतवाडी येथील कारागृहात रवानगी केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.